खुशखबर, खुशखबर, खुशखबर लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आलेली आहे खूप मोठी खुशखबर. तर लाडक्या बहिणींनो, थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे तो आजपासून वाटप प्रक्रिया सुरू झालेली आहे. स्वतः अदितीताई तटकरे यांनी ट्विट करून सांगितलं आहे की ऑगस्ट महिन्याचा हप्ता टाकण्यास सुरुवात झालेली आहे. आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ता एकत्र येणार का, ह्याच्यावर खूप सारे कमेंट्स होते. तर तुम्हाला इथे सांगून देते की सध्या तर ऑगस्ट महिन्याचा हप्ता देण्यात आलेला आहे आणि काही काही महिलांना सप्टेंबर महिन्याचा सुद्धा हप्ता देण्यात आलेला आहे. आता कोणत्या कोणत्या महिलांना सप्टेंबर महिन्याचा हप्ता आले असेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे की आम्हाला 2 महिन्याचे हप्ते एकत्र देण्यात आले आहे आणि ज्या महिलांना 1 महिन्याचाच हप्ता आला आहे, म्हणजे फक्त 14वाच हप्ता आला आहे, त्यांनी पण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, ज्याकडून तुमची कमेंट बघून दुसऱ्या जे महिला आहे ते सुद्धा मोटिवेट होतील. त्यांना असं वाटणार नाही की आम्हाला हप्ता आला नाही. आता सगळ्यांना एकत्र हप्ता तर येणार नाही आहे, हळूहळू हळू सगळ्यांच्या खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. ज्या महिला पात्र आहे त्यांच्याच खात्यामध्ये पैसे येणार आहे हे लक्षात ठेवा. आणि लाडक्या बहिणींनो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आहात ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, म्हणजे समजेल की कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप प्रक्रिया आता सध्या जोरात चालू आहे आणि जे तपासणी आहे ते सुद्धा चालू आहे. म्हणून खूप साऱ्या महिला ह्या टायमिंगलासुद्धा वगळण्यात आलेल्या असेल असं मला वाटतं आहे. अजून आकडा काही समोर आलेला नाही, ह्या गोष्टी लक्षात ठेवा. लाडक्या बहिणींनो, खूप मोठी आणि खूप आनंदाची बातमी आहे. आपण किती दिवसापासून वाट बघत होतो की ऑगस्ट महिन्याचा हप्ता आज येईन, उद्या येईन, परवा येईन, हे सगळं तुम्ही न्यूजमध्ये ऐकलं असेल, पण तसं काही झालं नाही. पण आजपासून खरंच्या खरं 100% खरी बातमी आहे. आजपासून तुमच्या खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. जेव्हा केव्हा पैसे टाकण्यास सुरुवात झालेली आहे तेव्हा अदितीताई तटकरे स्वतः ट्विट करून सांगत आहे आणि असंच सुद्धा झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ महत्त्वाचा असल्यामुळे जास्तीत जास्त पुढे शेअर करत राहा आणि कोणाकोणाला पैसे आलेले आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की आम्हाला हा हप्ता मिळालेला आहे आणि कोणत्या महिलांना नाही आला त्यांनीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आम्हाला हप्ते नाही आले, आम्ही ह्या जिल्ह्यामधून आहोत. तर जास्तीत जास्त पुढे व्हिडिओ शेअर करायची कामं तुम्ही करायची आहे. तुम्हाला न्यूज तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आमचं आहे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सांगते, तोपर्यंत बाय बाय, thank you. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.